मोलाचा हा माणूस तुला चाललाय लाख मोलाचा.
शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष माननीय राजसाहेब ठाकरे यांना अभिवादन. आज जसं आपलं ठरलं होतं की शिरपूरच्या टोळनाक्यावरती युनियन लावल्याच्या नंतर पुढचाही टोळनाका घ्यायचा आहे आणि त्याच पद्धतीने सिक्युरिटीच्या बाबतीमध्ये इथे काही इश्यूज चाललेले होते, तर सिक्युरिटीचे इश्यूज पण घ्यायचे. सो त्यासाठीच आज मी पुन्हा एकदा या ठिकाणी आलेलो आहे. सिक्युरिटीच्या बाबतीमध्ये मला वाटतं दत्त सिक्युरिटी नावाची इथे एक लोकल कंपनी आहे, जी सुरक्षा रक्षकांचे जे काही कायदे कानून असतात, जे गार्डबोर्डने लावलेले आहेत, ते गार्डबोर्डचे कायदे कानून ते लोक पाळत नाही. आपल्या कामगारांना 26 दिवस कमीत कमी काम मिळालं पाहिजे, जर का आपण एक विकली ऑफ पकडली तर. परंतु स्वतःची काही लोक ॲडजस्ट करायची असतात, म्हणून मग अशा वेळी त्यांनी जो काही प्रयत्न केलेला आहे, तर त्या बाबतीमध्ये त्यांच्या मॅनेजमेंटच्या बरोबर आपल्याला चर्चा करायची आहे. त्या चर्चेमधून नक्कीच मी प्रयत्न हा असेल की प्रत्येकाला रोजगार मिळावा, 26 दिवसाचं काम मिळावं आणि चांगला पगार घेऊन प्रत्येकाने घरी जावं. परंतु केवळ फक्त पगारापुरतंच हे नाही आहे, तर सुरक्षा रक्षक गार्ड बोर्डने ज्या काही गोष्टी तुम्हा लोकांना सांगितलेल्या आहेत त्या तुम्हाला मिळायला पाहिजे. बोनस किती मिळायला पाहिजे, जर का एक्झम्पशन घेतलं असेल तर काय काय फॅसिलिटीज ते देतात, त्यांनी एक्झम्पशन अजून घेतलेलं नाही. सो एक्झम्पशन घ्यायला आपण त्या लोकांना भाग पाडू. जेवढ्या फॅसिलिटीज गार्ड बोर्डकडून तुम्हाला मिळाल्या पाहिजेत त्या सगळ्या फॅसिलिटीज तुम्हाला या जयदत्त सिक्युरिटी कंपनीकडून तुम्हाला मिळवून द्यायचं या ठिकाणी मी आश्वासन देतो. मला वाटतं आपण फक्त भाषण करत राहण्यापेक्षा व्यवस्थापनाशी लवकरात लवकर चर्चा करून तुमचे प्रश्न सॉल्व्ह करण्यावरती आपण जास्त लक्ष दिलं पाहिजे. आज डीजेचा जो आवाज होता तो आवाज मला वाटतं इथून त्या दुसऱ्या टोल नाक्यापर्यंत पोहोचला असेल. एवढा आवाज ठेवत जाऊ नका बाबा, कानफट होतात कधी कधी.
आपल्याला असे डीजेने कान फोडायची सवय नाही आहे. आपली कान फोडायची पद्धत वेगळी आहे. ती पद्धत इथे दाखवायला लागू नये असं एकंदरीत मी या ठिकाणी व्यवस्थापनाला पण सांगतोय की लवकरात लवकर माझ्या सगळ्या कामगारांचे विषय सॉल्व्ह करा. जेवढा कमी मी इथे येईल तेवढे तुम्हाला त्रास कमी आणि लोकांचे विषय सॉल्व्ह केला तर मला पुन्हा इथे यायची गरज लागणार नाही. या पद्धतीने बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.